नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाने सध्या उघडीप घेतली आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा या परिसरात पावसाचा जोर जो आहे उद्या दिनांक 9 ऑगस्ट कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. खास करून आपण बघू शकतो की उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये त्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. खास करून नांदेड, वाघोला या उत्तरेकडील भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी आपण बघू शकतो की अकोला, अमरावती, पुसद, लोणार, जळगाव या परिसरात अतिमुसळधार पावसाचा जोर त्या ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी त्या ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. परंतु आपण बघू शकतो की मराठवाड्यात त्या ठिकाणी पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना हलका ते मध्यम, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्येच कुठेतरी हलक्या ते मध्यम सरी कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या कोकण किनारपट्टीला देखील हलका ते मध्यम या परिसरात देखील पाऊस आता उघडीप देण्याची शक्यता आहे. परतीच्या मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होण्याची शक्यता.